मिरजेच्या समतानगरमध्ये पुन्हा घरफोडी, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण, चोरट्याकडून किरकोळ मुद्देमाल लंपास. मिरजेतील समतानगर भागात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. गेल्या 2 दिवसात चोरट्यांनी 2 ठिकाणी चोरीचा प्रयत्न आणि 2 ठिकाणी घरफोडी केली आहे. वारंवार या भागात होणाऱ्या चोऱ्यांमुळे परिसरातील नागरिक भयभीत आणि सततच्या चोऱ्यानं त्रस्त झाले. मंगळवारी मध्यरात्री गल्ली नंबर 6 मध्ये घरफोडीची घटना ताजी असतानाच चोरट्यांनी चक्क पोलीस प्रशासनाला आवाहन देताना बुधवारी मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास गल्ली नंबर 2 मधील गौराई निवास हा बंगला अज्ञात चोरट्यांनी फोडला. बंगल्यातील किरकोळ मुद्देमालाची चोरी जरी चोरट्यांकडून झालेली असली तरी आठवड्यात गल्ली नंबर 1, 2, 4 आणि 6 येथील चोरीचा प्रयत्न झालाय. उन्हाळ्याचे दिवस असल्यानं उकाडा खूप वाढल्यानं नागरिक टेरेसवर झोपण्यासाठी गेलेले असताना घरफोडी करणे किंवा बंद असलेला बंगला फोडणे अशा घटना वारंवार या भागात घडल्या. याबाबत अर्जुन रामचंद्र माने, राहणार दुसरी गल्ली समतानगर, यांनी पोलीस प्रशासनाकडे अशा चोरट्यांचा बंदोबस्त करून न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.